तर आता उत्तन गावात आलेलो आहोत आम्ही. अ, गावाचं नाव आहे राई गाव. उत्तनमध्ये राई गाव आहे. तर अ, आम्हाला येई येईपर्यंत बघा खूप उशीर झाला आहे, अंधार झाला आहे. तर आता आम्ही इथे गॉगल्सच्या दुकानामध्ये पोचलो आहेत. अगदी पन्नास रुपयापासून इथे गॉगल्स मिळतात. तर मी आता तुम्हाला दुकानात घेऊन जाते. अ, पहिले तर एंट्री दाखवते कशी आहे. तर हे असं गाव आहे इथे, असं गेट आहे. ही वालचंद नगर म्हणून आहे, वालचंद नगर बिल्डिंग आहे. त्याच्याच इथे खालीच असं हे शॉप आहे. तसं छोटंसं शॉप आहे, पण ह्यांच्याकडे खूप स्वस्तामध्ये असे गॉगल्स मिळतात, चष्मेसुद्धा बनवून देतात. तर हे असं छोटंसं दुकान आहे, पण इथे स तुम्हाला सगळ्या प्रकारचे गॉगल्स मिळून जातील आणि तेही एकदम स्वस्त दरामध्ये. गॉगल्स काय तर चष्मेसुद्धा तुम्हाला खूप स्वस्त दरात इथे मिळून जातात. तर अ, मीरा रोडवरून ना आपण उत्तन अ, उत्तनकडे जाणाऱ्या रोडनी जा जायचं आहे. तिथे मध्येच राई गाव म्हणून लागतं. त्या राई गावाच्या एंटर केल्यानंतर एक शाळा लागते, शाळेचं ग्राउंड लागतं. त्या ग्राउंडला लागूनच पहिला जो लेफ्ट येतो ना, अ, तिथे हे अ, चष्म्यांचं दुकान आहे. मी अगदी बेट लावून सांगू शकते की इतके स्वस्त चष्मे आणि गॉगल्स तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. हा फक्त दीडशे रुपये हा गॉगल,
पण तो तुझ्या चेहऱ्याला चांगला नाही दिसत हा अवंतिका.
ये मी येईपर्यंत कोणीच नाही घ्यायचा.
फक्त दीडशे रुपयाला गॉगल आहे.
बघू दे ना, बघू दे ना.
घे ना, बघ ना.
तिथेच बसा, तिथेच बसा, तिथेच बसा.
ओके.
हम्म, छान आहे, छान आहे,
प्रॉब्लेम काही होतोय का चष्मा नसल्यावर?
हा, मला एक कुठचा तरी डोळा आहे ना, बघ सांगतेच.
मस्त वाटतोय, छान आहे. ओके, नंबर पण चेक करतात, डोळ्यांचा नंबर चेक करून सुद्धा तुम्हाला देतात आणि ताबडतोब बनवून सुद्धा देतात चष्मा.
ठीक आहे. एज किती आहे तुमचं? फोर्टी वन. ठीक आहे. समोरची लाईन फर्स्ट क्लिअर करा.
Right side.
तर एरवी दुकानांमध्ये आपल्याला
Okay, X A U N T
ठीक आहे, वन साइड कव्हर करा.
किती महाग पडतात गॉगल्स वगैरे, म्हणजे तुम्हाला अ, सातशे आठशे, म्हणजे मिनिमम रेंज सातशे आहे, सातशेच्या पुढेच
clear X A U N T
ठीक आहे, दुसरा डोळा बंद करा.
मिळतात. मग हजार, दोन हजार, तीन हजार वाटेल तशा किमती आहेत.
X A U N T.
तर ते हजार रुपयेवाले गॉगल्स ना यांच्याकडे दीडशे ते दोनशे रुपयात मिळतात.
म्हणजे कोणत्या डोळ्याने, जर मी वन साइड आणि वन साइड कव्हर केलं तर कोणत्या डोळ्याने चांगलं दिसेल, कोणत्या डोळ्याने कमी दिसेल?
म्हणजे एवढा प्राईस डिफरन्स आहे.
सगळ्यांनी मला असं ह्या डोळ्यामध्ये जास्त प्रॉब्लेम आहे.
आता आता ग्लास वगैरे कुठली आहे ते मी त्यांना विचारून घेते, कुठली ग्लास यूज करतात वगैरे गॉगल्समध्ये.
ओके, त्या डोळ्याने कमी दिसेल. वन मोर टाइम चेक करून घ्या, क्रॉस चेक करून घ्या.
तर चष्मा तर आपल्याला ते आपल्या नंबरचा जो नंब चेक करून वगैरे बनवून देतात आणि आपल्याला
ॲक्च्युली ह्या डोळ्यामध्ये पण आहेत.
कसं नाही हे बघा, I testing करतोय ना आपण तरी पण मी जेव्हा वन साइड चेक करतोय, then second side check करतोय, एका डोळ्याने एक तर बोथ are equal किंवा एकाने चांगलं दिसेल,
हवी तशी फ्रेम ते अ, त्याच्यात लावून देतात. <laughs> तर आता हिला पण खूप आवडले तिकडचे goggles, हो ना Avantika?
खूपच खूप छान आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा.
एकाने कमी दिसेल. तसं म्हणजे सपोज मी वन साइड चेक करतोय, वन साइड कव्हर करतोय, तर तुम्हाला कोणत्या डोळ्याने चांगलं?
हां, नक्की व्हिजिट करा. अ, म्हणजे खूप रिझनेबल रेटमध्ये आपल्याला मिळून जातात. हा गॉगल बघा,
ह्या डोळ्याने चांगलं दिसतंय.
ठीक आहे.
फक्त दीडशे, फक्त आणि फक्त
बघू मला.
नाही, हा घेतला घेतला डन.
दीडशे रुपयात. छान आहे ना, मस्त आहे.
बघते बघते.
त्यांना ते
फोटोज काढायला पण येशील ना तुम्हाला?
छान आहे.
ओके, चीन क्वेश्चन ठेवा.
अजून दुसरा पण मी ट्राय करून बघते.
असं एक महिन्याचा गॉगल यूज केल्याने डोळ्यांना त्रास होतो.
पण एक छान आहे लेबल.
अच्छा. मग ओके, पण चांगला आहे.
हा बघा, हा पण खूप सुंदर आहे गॉगल, मस्त, फक्त दीडशे रुपये. छान आहेत ना, खूप सुंदर गॉगल्स आहेत.
तो इश्यू आहे. हा वाला ट्राय कर.
तर तुम्हाला पण म्हणजे घ्यायचे असेल बरीच, म्हणजे आमच्या तर गावावरून सुद्धा लोक इथे येऊन चष्मे वगैरे बनवून घेऊन गेलेत.
हा.
कारण का एरवी दोन दोन हजाराचे चष्मे म्हणजे इकडे पाचशे रुपयात बनवून जातात. तर असं आमच्या म्हणजे माझ्या नातेवाईकांनी वगैरे पण बरेचसे करून घेतलेले आहेत इथे गॉगल्स, चष्मे वगैरे. तर म्हटलं मी पहिल्यांदाच आली आहे, मी म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. खूप छान मिळतात इथे गॉगल्स आणि चष्मे वगैरे.
पोलराइड.
ओके, फ्री वन.
तर आता आम्ही घेऊ तसं मी तुमच्यासोबत शेअर करीनच कुठले कुठले घेतलेत, कसे कसे घेतलेत ते.
मागे बस, मागे बस.
कुठला चूज केलायस?
हॅलो.
वाव, छान.
हो, आहे आहे मॅडम.
<laughs> काय
मग ते काय करणार आता, ते हाय ना आता वरती.
ओके, चेक केलं का तुम्ही?
छान आहे याची फ्रेम पण, म्हणजे मस्त आहे बघा.
ओके, काय
मग सर साईडला होता.
छान असं मेटलचं इथे मेटलचं हे दिलेलं आहे आणि छान वाटतंय.
एवढा झूम मध्ये माझा चेहरा.
हां, नंबर मला नंबरपेक्षा प्रॉब्लेम
चूज केलाय मी कॅट आयचा. कसा वाटतोय?
याच्यातच ठेवू की तुम्हाला डायरेक्ट?
कॅट सारखं.
हे चांगलं वाटतंय का? खरं सांग ना मला, सूट होतोय?
छान हो.
सूट होतोय.
ओके, मॅक्झिमम क्लॅरिटी तुम्हाला ह्या दोनवर असते.
हा.
चष्मा कसा असतो, एक long distance five feet long आणि एक शॉर्ट डिस्टन्स दीड ते दोन फुटाचा.
आवडला, छान वाटतोय ना? येस, हाय.
नाही पण हा ना थोडासा ते
बघू अवंतिका, बघू.
थोडा मोठा पाहिजे.
येस,
हा बघ काय आहे.
हा हा हा, जाऊ दे तुम्ही घ्या सगळ्या आणि मग मी घालेन ते.
ये मेरा.
छान आहे. साईड लावा.
मस्त आहे, मस्त आहे.
तू तुझ्या चेहऱ्याचा
त्याच्या कम्पॅरिझन
हम्म, मस्त.
सूटच नाही.
हा पण
बघ हा बघ.
मला अजून पोलराइड
मध्ये पण आहे ते असे
हा हा सांग.
दाखवतोच दादा.
छान आहे.
फर्स्ट फर्स्ट बघू का जरा.
हे सगळे कॅटाईमध्ये आहेत.
छोटा आहे.
हा पण शेप मस्त आहे हा.
हम्म.
ठीक आहे.
नाही, ह्याचा शेप मस्त आहे.
बघते.
आणि हे कितीचे आहेत हे सगळे?
Two hundred.
Two hundred.
Shape मस्त आहे.
हे सगळे आता दाखवले ना ते टू हंड्रेडचे आहेत. म्हणजे ह्याच्या फ्रेम्स बघू शकताय तुम्ही,
आणि टाइमपासच पाहिजे असेल तर हा टाइमपास.
ठेवून द्या.
छान फ्रेम्स आहेत एकदम.
मध्ये कार्टियर वगैरे जे चालायचे ना, ते सगळे ते हंड्रेड रुपीजवाले.
हे बघा,
आहे त्याच्यामध्ये कलर आहे दुसरा. हे ठेवा.
किती रुपये हा?
शंभर कार्टियर.
हे सगळे ठेवून द्या.
हा हंड्रेड रुपीजचा गॉगल आहे बघा.
कव्हरेज लावून दे तिला.
आता हे थ्री हंड्रेडवाले आहेत. जरा साईड फेस दाखव तुझा. हे थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत.
छान आहे.
छान आहे.
पण छान. मला ब्लू मध्ये दाखव.
हा पण थ्री हंड्रेडवाला ना ब्लूमध्ये.
मी लावून दाखवते तुम्हाला, छानच दिसेल.
हां, आता साक्षी लावून दाखवेल आपल्याला.
याच्यामध्ये अराउंड पाच ते सात शेप भेटतील.
मस्त.
हे एवढे सगळे गॉगल आम्ही काढलेले आहेत.
रेबेनचा नको बोललाय तर त्याच्यात रेबेन आहे.
पप्पांना हा आता मी आठशे रुपये.
अरे मी हम्म.
तुला जे पाहिजे ते घे.
हे पोलोरॉइडवाले आहेत, तर ह्याच्यात पण दोन रेंज आहेत, सेवन हंड्रेडवाले आहेत
आपले दादा होता.
आपण बघितलं होतं ना.
आणि किती
फोर हंड्रेड वाले.
फोर हंड्रेड वाले.
आणि फोर हंड्रेडवाले.
Seema भाऊ हा नाही घेते ती.
हे पोलोरॉइड आहेत, हे पोलोरॉइड ग्लासवाले, हे सा सातशे
सातशे रुपये.
तो तो ब्राऊन जो
रुपयाचे. आणि त्याच्यात दुसरी क्वालिटी पण आहे पोलोरॉइडमध्येच, हे फोर हंड्रेड रुपीजचे आहेत.
त्यामध्ये चारशे वाला पण आहे.
तो ब्राऊन दाखव ना, ट्रान्सपरंट ब्राऊन.
ठीक आहे, थोडा क्वालिटीमध्ये डिफरन्स आहे, दोन्ही पण पोलोरॉइड ग्लास आहेत.
पण दोन्ही पोलोरॉइडच आहेत.
तो पण बघ तिकडे, तिकडे बघ.
कुठलाही हा नाही तर हा एक कुठला
हा घे.
छान आहे.
बघ भक्ती भाऊ, हा एक आहे. ओके, सेम फ्रेम टाईप मध्ये.
बापरे, ह्या पोरींचं कधी होणार आहे माहिती नाही.
आणि हा घे. हे दोन घे.
Thank you so much.
चल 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 चल.
At last आमचं शॉपिंग झालेलं आहे. आता मी घरी गेल्यावर तुमच्यासोबत शेअर करेन आम्ही कुठले कुठले गॉगल्स घेतलेत ते. बघता बघता रात्र झाली, अगदी मिट्ट अंधार झालाय. आता घरी जाणार कधी आणि जेवणार कधी?
अजून
तर आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि आत्ता जस्ट आम्ही घरी आलो आहे. एवढा अख्खा दिवस आम्ही धमाल मस्ती शॉपिंग पूर्ण दिवस बाहेर काढलेला आहे आणि आता जाऊन आम्हाला बिर्याणी करायचं आहे, करायची आहे आणि मग आम्ही जेवणार. तर असा आजचा दिवस फुल बिझी गेलेला आहे. बिझी म्हणण्यापेक्षा खूप फुल धमाल केलेली आहे आम्ही. भरपूरसं शॉपिंग केलेलं आहे. इकडे माझं शॉपिंग आहे, तिकडे साक्षीचं आहे, इथे पण आहे. परत भक्तीने केलं तिचं केलं आहे ते वेगळं आहे. पुन्हा अवंतिका आमच्यासोबत होती, ती तर घरी गेली. तिने जे काय घेतलं होतं ते सगळं घेऊन ती घरी गेली. आता बिर्याणीचा उर्वरित भाग आमचा राहिलेला आहे, तर तो तुमच्यासोबत शेअर करते. तर आता भक्तीने इथे बिर्याणी बनवायला सुरुवात केलेली आहे. तांदूळ, बासमती तांदूळ भिजत घातलेत. हा सकाळी आपण बरिस्ता बनवून ठेवला होता, तो तो ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे.
तो मिक्स केलाय आणि थोडा ठेवलाय
अर्ध्यापेक्षा जास्त मिक्स केला आणि थोडासा ठेवलेला आहे वरून, म्हणजे लेअर लावण्यासाठी ना. आता हे सगळं सकाळी मॅरिनेशन करून ठेवलेलं ना मटण, त्याच्यामध्ये तो बाकीचा बरिस्ता घातलाय आणि आता हे थोडं दही घातलंय तिने. आणि इथे हे तांदूळ शिजवण्यासाठी हे खडे मसाले पाण्यामध्ये घातलेले आहेत. शहाजिरं, वेलची, दालचिनी, तमालपत्र आणि मीठ पण घातलंयस का भक्ती?
आता घालेल मीठ.
ओके, आणि आता मीठ घालणार आहे. अशा प्रकारे आता हे बिर्याणीचा तांदूळ शिजवण्यासाठी तिने पाणी तापत ठेवलंय. एकीकडे मटण शिजवायला, मटण शिजायला वेळ लागणार ना, म्हणून मग मटण इथे शिजवायला ठेवणार आहे. आणि इथे मी कोशिंबीरची तयारी करून ठेवली आहे. थोडीशीच आपली कोशिंबीर, आता आयत्या वेळी त्याच्यामध्ये मीठ आणि दही घालून घेऊ.
तिने वेळून असा काढला होता आणि बिर्याणी लावून पण झाली आहे, माझं लक्षच नव्हतं. तर जे मटण अर्ध शिजल्यानंतर तिने तो रा- राईस वर लावला आणि त्याच्यावर आता हा बरिस्ता घालते ती.
हा आहे हे असं हे केलं आणि
हे दूध आहे, त्याच्यामध्ये केशर घालून ठेवलेलं दूध आता हे आणि केवडा केवडा इसेन्स टाकलेला आहे.
आणि केवडा केवडा आहे असं. हां हां.
आणि आता हे दूध ती ह्याच्यावर असं घालणार आहे, भातावर सगळीकडे पसरवून टाकणार आहे. वाह, काय घमघमाट सुटलाय! त्या दुधाचाच वास इतका छान येतोय. बिर्याणी एकदम लाजवाबच होणार आहे. कशी छान दिसते, आत्ताच मस्त दिसतीये.
आणि शेवटचं हे तूप.
आणि आता तूप घालणार आहे. आणि आता हे वरून असं तूप घालते ती. भरपूर सारं तूप घातलंस ना ग? किती घातलं?
ह्याचीच टेस्ट
हो.
एक शंभर दीडशे एम एल टाकले की हे तुम्ही रीत जेवढी बनवाल तेवढी टेस्टी.
ओके, हां हां
ॲक्च्युली बिर्याणी हा शाही अ, पदार्थ आहे.
हां पदार्थ आहे, तू दुपारी सांगितलं त्याप्रमाणे.
हा, म्हणजे आपण हे असं रोज रोज खाऊ शकत नाही, कधी वर्षातून एकदा एवढं हेवी ठीक आहे.
खाऊ शकत नाही. बरोबर बरोबर.
हां, अदरवाईज नॉर्मल बिर्याणी पण आपण बनवतो, एवढं सगळं नाही टाकायचं फक्त हेल्थसाठी.
नाही, हां, पण तूप तर लागतंच, तूप तर लागतंच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायला.
हां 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 पण तूप आहे ना, तूप आहे, तेल आहे, काजू आहे, सगळं हेवी हेवी आहे सगळं.
तेल आहे, बरोबर. खूप हेवीच हेवीच आहे सगळं, बरोबर.
हां,
तर आता मग तुझ्या त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहेस आणि आता ह्याला दमवर ठेवणार ना?
झालं आता हे ह्याच्यावर दम.
झालं ना आता हे?
हां,
आणि मग नंतर काढल्यानंतर मग कोथिंबीर पुदिना घालणार आहेस का?
नाही, ऑलरेडी त्या ह्याच्यामध्ये टाकले, ह्याच्यावरून पण ह्याच्या वरून पण टाकतात, पण मी नाही टाकलंय का ऑलरेडी आतमध्ये भरपूर आहे.
अच्छा, ऑलरेडीच मटनमध्ये घातलेला, वरून पण थोडासा. हां, तू नाही घातलंस. ठीक आहे.
हां,
आता हे झाकण लावून टाकलं चांगलं दाबून.
आणि त्याच्यावर वजन ठेवणार आपण आम्ही.
आता वर वजन ठेवणार. हम्म, हम्म. तर आता हा बत्ता वजन म्हणून ठेवलाय तिने त्याच्यावर, म्हणजे झाकण पीठ लावून हा सील करून टाकतात.
ॲक्च्युली बाजूने अ, पीठही लावतात, पण हा चांगला पैकी सील्डच दिसतोय मला म्हणून.
हा, ओके. तर खाली तवा ठेवलाय बघा, स्लो गॅस ठेवलाय आणि तवा ठेवलाय आणि तव्यावर टोप ठेवलाय.
हम्म, हम्म. फॉईल आहे, हे फॉईल आहे.
टोपावर झाकण, झाकावर झाकणावर हे वजन.
अजून एक दाखवते.
तर हं, तर अशी आपली बिर्याणी आता दमला ठेवलेली आहे.
हा, आता मला असं वाटतं की थोडीशी वाफ जाते इथून, मग मी अजून एक आयडिया करणार आहे आता, ती तुम्ही दाखवतो आम्ही.
हं. ओके, हां, चालेल. तर आता भक्तीचा जुगाड चाललाय. <laughs> वाफ जाते असं तिला वाटत होतं, झाकण नीट फिट बसत नाहीये, त्यामुळे मग आता तिने वरून अशी ॲल्युमिनियम फॉईल लावली आहे बघा. हम्म.
ह्याच्यावर
ओके, ह्याच्यावर झाकण,
झाकण आणि ह्याच्यावर थोडं वजन.
वजन. अरे वा, आता हे चांगलं सील झालंय.
झालं.
आता बिर्याणी मला मस्त दम लागणार आणि दम दिला का ती मस्त एकदम टेस्टी बनणार आहे.
आता हां, तीस चाळीस मिनिटं सोड.
तर तीस चाळीस मिनटं असं ठेवणार, कारण का मटन बिर्याणी आहे ना, त्यामुळे तीस चाळीस मिनिटं तरी आपल्याला दमवर ठेवावी लागणार ती. आणि तीस चाळीस माणसं मिनिटांनंतर मग आपली बिर्याणी खाण्यासाठी रेडी आहे. आणि मग आम्ही जे जेवायला बसू, सर्व करताना मी तुम्हाला दाखवेनच बिर्याणी कशी मस्त झालेली आहे. आत्ताच ती कच्ची असतानाच एवढा घमघमाट सुटलेला आहे, की ऑलरेडी जेवणाचा टाईम निघून गेला आहे, त्यामुळे भूक ऑलरेडी अशी लागली आहे आणि दिवसभर फिरतोय आम्ही नुसत्या, त्यामुळे भूक तर भरपूर लागलेली आहे. तर आता बिर्याणी कधी होते असं झालं आहे. <laughs> चला आता वाट बघूया, ती चाळीस पंचेचाळीस मिनटं वाट तर बघावी लागणार आहे आम्हाला. तर सगळ्यात पहिले तर काय काय शॉपिंग केली ते मी तुम्हाला दाखवते. आम्ही साक्षीचा नाईट ड्रेस घातलेला आहे आता, आणि आता काय काय शॉपिंग केली ते दाखवते. पहिले तर मी ड्रेसेस दाखवते आमचे, पहिले तर माझे दाखवते. तर तिथे आम्ही स्ट्रीट शॉपिंग केली ना, जिथे रस्त्यावर कपडे विकणारा एक माणूस होता बघा, मी दाखवलेला मलाडच्या मलाडच्या एस व्ही रोडला. तर तिकडे असे हे घेतले आम्ही. असं पूर्ण वर्कने भरलेला असा ड्रेस आहे, पूर्ण पाठीमागून सुद्धा आणि पुढून सुद्धा असं लखनवी ड्रेस आहे. तर सेल्फ डिझाईनमध्ये आहे हा लखनवी ड्रेस, असा फुल अनारकली अनारकली ड्रेस आहे हा. तर मला कलर खूप आवडला आणि सेल्फ कलरमध्येच डिझाईन आहे त्याला. तर हा एक छान मिळाला. असे लॉंग हँड आहेत, तुला मला पाहिजे तर मी त्याला अल्टर पण करू शकते, थोडे शॉर्ट वगैरे करावेसे वाटले तर. तर मला हा आवडला म्हणून हा घेतला. हा फक्त सहाशे रुपयाला मिळालेला आहे, सहाशे नाही सॉरी पाचशे रुपयाला मिळालेला आहे. हा पाचशे रुपयाला मिळालेला आहे. परत मी हे एक थोडासा ही थोडीशी शॉर्ट कुर्ती आहे, तर हे घेतलं. ह्याच्यावरचं वर्क बघू शकता, खूप छान आहे, एकदम डिसेंट कलर आहे असा मस्त असा. असे लॉंग हँड आहेत, हातांना सुद्धा असं डिटेलिंग केलेलं आहे, पूर्ण पूर्ण लखनवी लखनवी वर्क आहे ह्याच्यावर. तसा जॉर्जेटमधला हा लखनवी कुर्ता आहे. तर हा सुद्धा मला आवडला, हा घेतला. हा फक्त थ्री हंड्रेड रुपीजला मिळालेला आहे मला, फक्त तीनशे रुपयांना. दुसरा एक जीन्सवर घालण्यासाठी शॉर्ट टॉप घेतलेला आहे, हा पण लखनवीमध्ये. सगळे लखनवी ड्रेसेस होते त्या, त्या माणसाकडे, तर घेतलेला आहे. हा असा आहे, मस्त डिटेलिंग केलेलं आहे त्याला खालून, असं थ्रेडवर्कचं डिटेलिंग आहे खालीसुद्धा असं. आणि असं छानसा कुर्ता आहे. मला कलर खूप जास्त आवडले. हा पण थ्री हंड्रेडचा, फक्त थ्री हंड्रेडला मिळाला आहे. तर हा पण छान वाटला मला कलर वगैरे. ॲक्च्युली कॅमेऱ्यात तेवढा जस्टिफाय होत नाही आहे कलर, ह्याच्यामध्ये मस्त शेड्स आहेत असं, आणि खूप प्रत्यक्षात खूप छान दिसतोय हा येलो कलर. जसा कॅमेऱ्यात दिसतो तसा नाही आहे, खूप छान येलो कलर आहे त्याचा. तर हे असे तीन माझे कुर्ते झाले. आणि हा घेतलेला आहे भक्तीने, हा भक्तीने घेतलेला आहे. हा पण जॉर्जेटचा कुर्ता आहे, लॉंग कुर्ता आहे, हा लॉंग कुर्ता घेतलेला आहे. तर हा पण चिकनकारीचाच आहे आणि त्याला गोटा वर्क केलेला आहे, गोटा लेसनी पूर्ण वर्क केलेला आहे त्याला, तुम्ही बघू शकता.
तसं पूर्ण चिकनकारीचा हा ड्रेस आहे आणि त्याला गोटा व लेसनी वर्क केलेला आहे. तर खूप छान दिसतो तो, मस्त दिसतो. तर हा एकच भक्तीने घेतला. तर म्हटलं आता आहे तर त्यांचं पण ड्रेसेस दाखवून टाकते ना. ओके, आता साक्षीचे ड्रेसेस दाखवते मी तुम्हाला. साक्षीने तीन अनारकलीच घेतलेले आहेत, लखनवीमध्येच, ऑब्व्हियसली लखनवीमध्येच घेतलेले आहेत तिने. तर हा असा एक येल्लो घेतलेला आहे, खूप छान आहे, खूप क्यूट असा कलर आहे याचा, खूप छान आहे. असा लखनवी आहे, मस्त पूर्ण भरलेला आहे, मागून सुद्धा आणि पुढून सुद्धा पूर्ण भरलेला आहे हा ड्रेस. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे तिने, मस्त असा अबोली, जास्त करून पिंककडे जाणारा, पण मस्त असा खूप छान असा बेबी पिंक कलर आहे, वर्क आहे त्याला. हा पण असाच अनारकली आहे, फुल अनारकली आहे, पूर्ण मागून पुढून पूर्णपणे भरलेला आहे हा ड्रेस. हा ड्रेस साक्षीचा, हा हा तिने माझा जसा होता ना तो वाईन कलरचा, तसा तिने हा मजे मजेंडामध्ये घेतलेला आहे. जांभळा म्हणूया आपण, असा जांभळा कलर आहे छानसा. तर त्याच्यामध्ये सेल्फ कलरचीच डिझाईन आहे, फुल फुल वर्क आहे, अनारकली आहे हा पण, आणि असा घेतलेला आहे. तर अनारकली ड्रेसेस खूप छान वाटतात ह्याच्यामध्ये, हे फुल भरलेल्यामध्ये. आणि कपडाही खूप छान आहे, सगळ्याचं जॉर्जेटचं कापड आहे, सगळ्या ड्रेसेसचं जॉर्जेटचा कपडा आहे, त्यामुळे खूप क्यूट वाटत आहेत आणि खूप छान घातल्यावर इतके हेवी वाटणार आहेत ना हे ड्रेसेस. गॉगल्स पण घेतलेले आहेत, तर मी तीन गॉगल्स घेतलेले आहेत, तर त्याची दाखवते तुम्हाला. तर मी हा एक गॉगल घेतलेला आहे ह्या कलरचा. तर हा एक गॉगल घेतलेला आहे मी. हा माझा दुसरा गॉगल आहे. तर हा एक गॉगल घेतलेला आहे मी. आणि माझा तिसरा गॉगल आहे हा असा कॅट आईवाला. मला खूप जास्त आवडतात कॅ कॅट आईवाले गॉगल, तर मी हे दोन तर कॅट आईवालेच घेतलेले आहेत. मला खूप जास्त आवडले. एक हा प्युअर ब्लॅकमध्ये घेतला आहे, तर छान वाटला, मला खूप आवडला म्हणून मग हा एक गॉगल घेतला. तसे तीन गॉगल घेतलेत मी फक्त आणि फक्त साडेसातशे रुपयामध्ये. फक्त साडेसातशे रुपयामध्ये मला तीन गॉगल आलेले आहेत. खूप छान आहेत. आणि ग्लाससुद्धा ह्याची पोलोराईड ग्ला ग्लास आहे ह्याची, आणि ह्या गॉगलची सुद्धा पोलोरॉइड ग्लास आहे. तर ह्या दोन ह्याची ही ज्वेलरी दाखवते. सर सगळ्यात पहिले तर मी ज साक्षीची ज्वेलरी दाखवते. तर आता साक्षीची ज्वेलरी मी जास्त ओपन करून दाखवणार नाही आहे, कारण का तिने व्यवस्थित पॅक वगैरे करून ठेवले, तर मी तरी खोलून नाही दाखवू शकत आहे, पण असंच तुम्हाला दाखवते. हे असे इयरिंग्स घेतलेले आहेत तिने, भरपूर सारी इयरिंग्स घेतलेत बघा, डब्यामध्ये दिसत आहेत ना तेवढे सगळे घेतलेले आहेत.
हे एक मोठे असे कानातले घेतलेले आहेत छानसे. परत हे असे टॉप्स घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि असे छोटे छोटे असे भरपूर घेतलेत तिने. ही अंगठी घेतलेली आहे तिने, ही पण एक अंगठी घेतलेली आहे. हे पण इयरिंग्ज घेतलेले आहेत. आणि छोटं मोठं असं बरंच काही आहे. हे पण असे छोटेसे कानातले घेतलेत फ्लावर डिझाईनमध्ये. तर अशी भरपूरशी ज्वेलरी घेतलेली आहे तिने. मी जास्त डिटेलमध्ये दाखवत नाही तिची ज्वेलरी. आता ही माझी ज्वेलरी आहे. माझी ज्वेलरीमध्ये मी जास्त करून बँगल्सच घेतलेले आहेत. बँगल्स घेतलेले आहेत, एक मंगळसूत्र घेतलेलं आहे, एक पेंडंट घेतलेलं आहे आणि एक अंगठी घेतलेली आहे. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले तर बँगल्स दाखवते. तर ह्या अशा चार बांगड्या घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या अँटी टार्निशमध्ये आहेत, म्हणजे अगदी लॉंग लास्टिंग आहेत ह्या. तर ह्या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत मस्तपैकी. मला खूप आवडल्या. रेग्युलर वापरायला म्हणजे तुम्ही जीन्सवर घालू शकता, वेस्टर्न ड्रेसवर घालू शकता किंवा आपल्या ट्रेडिशनल ड्रेसवर सुद्धा घालू शकता. खूप छान वाटत आहेत. तर ह्या आवडल्या म्हणून मग ह्या घेतल्या. आणि ह्याची किंमत म्हणाल तर फक्त अडीचशे रुपये. तर मी इथे त्या ॲक्च्युली साईडला मी त्याच्या किमती देईन तुम्हाला, कारण का आता सगळ्याची प्राईज मला नीट आठवत नाही आहे. तर त्याचे परफेक्ट प्राइजेस मी तुम्हाला येऊ शकतो. मी हे एक असं कडं घेतलेलं आहे. तसं खूप छानसं डिझाईन आहे ह्याचं, मला खूप जास्त आवडलं म्हणून मग हे एक कडं घेतलेलं आहे. ह्याची प्राईस मी तुम्हाला देईनच इकडे. परत मी ह्या अशा चार बांगड्या घेतलेल्या आहेत, खूप छान आहेत ह्या पण. तर चार घेतल्या म्हटलं ह्याच्यामध्ये मध्ये अशा हिरव्या बांगड्या वगैरे घालता येतील. तर ह्या कशा अशा ट्रॅडिशनल टाईप आहेत, तर असं काही फंक्शन असलं वगैरे तर घाल घालायला छान दिसतील. आणि नुसत्याच अशा घातल्या तरी छान दिसतील. आणि मॅच किंवा मॅचिंगच्या आपल्या काचेच्या बांगड्या ह्याच्यामध्ये मध्ये घालून अशा घातल्या ना तरीसुद्धा खूप छान दिसतील. अशा ह्या बांगड्या आहेत. तर ह्या पण खूप जास्त आवडल्या, त्यामुळे मग ह्या चार बांगड्या घेतलेल्या आहेत. पुन्हा हे असं मस्त मंगळसूत्र घेतलेलं आहे. आता मी सगळंच काढत नाही, तुम्हाला कधी ना कधी माझ्या ब्लॉगमध्ये दिसेलच मी हे घातलेलं. तर हे असं मस्त कुंदनचं पेंडंट मला आवडलं, तर हे पेंडंट ॲक्च्युली मी घेतलं त्यांच्याकडून आणि मग ही सर त्याला लावून घेतली. आणि असं मंगळसूत्र वरून गा काढून काढता घालता येईल अशा टाईप अशामध्ये एवढ्या लेंथचं हे मंगळसूत्र घेतले. तसं कुंदनचं आहे, तर कुंदन मला खूप जास्त आवडतात म्हणून मग हे कुंदनचं मंगळसूत्र घेतलेलं आहे.
परत हे असं क्यूटचं एक पेंडंट घेतलेलं आहे. आणि ही अंगठी मला खूप जास्त आवडली म्हणून मग ही अंगठी सुद्धा घेतलेली आहे मी. तर खूप छान दिसते अशी लग्नात वगैरे घालायला, साडीवर किंवा ड्रेसवर सुद्धा खूप छान दिसेल. तर ही अंगठी मला खूप जास्त आवडली. मला अंगठ्या ॲक्च्युली खूप जास्त आवडतात घालायला, अंगठ्या आणि गळ्यातली मला खूप जास्त आवडतात. पण फर्स्ट टाइम मी बांगड्यांची एवढी शॉपिंग केलेली आहे. अं, येशू आलाय, भक्तीचा नवरा आलाय. तर असं मला खूप जास्त आवडली ही अंगठी, त्यामुळे मग ही अंगठी सुद्धा घेतलेली आहे. पाहू शकता अशी दोन बोटांमध्ये घालण्याची अंगठी आहे ही, अशी दोन बोटांमध्ये घालायची आणि तिचा लुक इतका छान येतो, इतका मस्त येतो ना, खूप छान लुक येतो ह्याचा. तर मला खूप जास्त आवडली म्हणून मग ही घेतली. आता भाचीचं लग्न वगैरे पण आहे तर तेव्हा घालता येईल मला, म्हणून मग ही एक अंगठी घेतली आहे मी. तर बस एवढं सगळं माझं शॉपिंग होतं. तर गॉगल्स घेतले, ड्रेसेस घेतले, कानातले, कानातले नाही सॉरी, बांगड्या, गळ्यातली अंगठी, हे सगळं शॉपिंग केलेलं आहे. आणि बाकीसुद्धा इतर ती अवंतिका तिने पण तिचं तिचं शॉपिंग ती घेऊन गेली. पुन्हा ड्रेसेस आमचे तिघींचे दाखवले. तर असं थोडं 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 सगळ्यांनी तिघींनी मिळून, तिघींनी नाही चौघींनी मिळून शॉपिंग केलेलं आहे. आणि धमाल मस्ती असा अख्खा दिवस आमचा आजचा गेलेला आहे. अगदी छान, अगदी मस्त असा आजचा दिवस आम्ही स्पेंड केलेला आहे. जसं काही मैत्रिणीच. तर ती अवंतिका त्या म्हणजे माझ्या मुलाच्या जवळजवळ माझ्या मुलाच्या वयाची आहे, पण ती मला आम्हाला सगळ्यांना तिघींनाही म्हणजे नावानीच हाक मारते. अगदी म्हणजे मैत्रीण, आमची मैत्रीणच आहे झाली आहे ती. ॲक्च्युली तिची आणि माझी ओळख आज झाली आहे, पण असं वाटतच नाही आहे की आज आम्ही ओळखतोय. असं वाटतं आम्ही खूप वर्षांपासून एकमेकींना ओळखतो, इतकी ती फ्रेंडली आहे. तर ती ॲक्च्युली आजच आमची ओळख झाली. तर ह्या त्या तिघी तर तिला पहिल्यापासून ओळखतायत, पण मी तिला ओळखतच नव्हती. आज सकाळी भेटली तर मला म्हणजे आमचं काहीतरी फर्स्ट इंट्रो काहीतरी एकदम विचित्र काहीतरी असा होता, पण नंतर एवढी फ्रेंडशिप झाली आमची. म्हणजे तो किती म्हणजे आपण कुठलंही बुक त्याच्या कव्हरनी जज नाही केलं पाहिजे म्हणतात ना, अगदी तसंच झालं आज. तर तसंच केलं पाहिजे, माणसाला समजायला जरा वेळ लागतो ना, तर थोड्या वेळानंतरच आपल्याला माणूस कळतो कसा आहे काही नाही ते. तर असा होता आमचा आजचा हा दिवस, खूप छानसा. आता आमची बिर्याणी रेडी झालेली आहे आणि भक्ती टोप उघडणार आहे. बघूया कशी झाली आहे बिर्याणी. वाव, अशी छान दिसते बिर्याणी मस्तपैकी. ते कोशिंबीर केलेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत मस्तपैकी.
आता सर्व करताना दिसेलच कसे लेअर पडलेत ते. छान सुंदर वाडा, आता तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
खाल्ल्यावर समजेल.
ही आहे मटन बिर्याणी.
I hope
एकच मिनिट हा. तर बिर्याणी तर एकदम एक नंबर झालेली आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसतोय. अं, तर कसा वाटला आजचा हा व्लॉग तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि भक्तीने केलेली अं, बिर्याणी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.